मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड. प्रसाद लाड, आव्हाड, मिलिंद नार्वेकर यांची माघार, तर उपाध्यक्षपदासाठी आव्हाड विरुद्ध नवीन शेट्टी अशी लढत. मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेसची एकला चलोरेची भूमिका, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून जाहीर. नाशिकमध्ये आगामी सर्व निवडणुका एकत्र लढणार, महाविकास आघाडी आणि मनसेच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये घोषणा. तर पत्रकार परिषदेबाबत माहितीच नाही, प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचं वक्तव्य. अजित पवारांचा रुपाली पाटील आणि अमोल मिटकरींना दणका. नव्या प्रवक्त्यांच्या यादीमधून मिटकरी आणि ठोंबरे यांना वगळलं. मुंबई पालिकेच्या दोनशे सत्तावीस पैकी एकशे पंचवीस जागांसाठी मनसेची यादी तयार. Uddhav Thackeray ंसोबतच्या युती आधी घेतला जागांचा आढावा. आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर सेनेशी चर्चा होण्याची शक्यता. राज्यामधील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया. मात्र राजकीय पक्ष युत्या आणि आघाड्यांमधून निवडणूक लढवणार की स्वबळावर हे अद्यापही अस्पष्ट. साताऱ्यामध्ये मंत्री शिवेंद्र राजे आणि उदयनराजे यांचं मनोमिलन. उदयनराजेंसोबत एकत्र निवडणूक लढणार, शिवेंद्र राजे यांच्याकडून स्पष्ट. फलटणमधील महिला डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी काँग्रेस आक्रमक. मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचाही प्रयत्न. आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. जम्मू आणि काश्मीर पोलिसांची फरीदाबाद मेडिकल कॉलेजमध्ये कारवाई. डॉक्टर आदिलच्या लॉकरमधून दोन ए के फॉर्टी सेव्हन आणि दोन हजार नऊशे किलो स्फोटकही जप्त. तीन डॉक्टरांना अटक.